हा या ठिकाणी मा- अ, प्राथमिक विभागाचा अंतिम सामना अ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा थोटेबोडी आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खडकी या दोन संघादरम्यान हा अंतिम सामना खेळ खेळविला जात खेळविला अ, जात आहे. या सामन्याचं विष अ, वैशिष्ट्य असे की संपूर्ण माध्यमिक शाळांना अ, टक्कर देत, माध्यमिक शाळांना धक्का देत दोन्ही ठिकाणी अ, अ, दोन्ही बाजूला खा- ए गट आणि ब गटामधून दोन्ही बाजूला जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खडकी आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा थोटेबोडी ह्या संघ अंतिम फे- अ, फेरीत पोहोचलेले आहेत. हे एक विशेष. दुसरी महत्वाची बाब अशी की या दोन्ही जे संघ व्यवस्थापक आहेत, हे दोन्ही संघ व्यवस्थापक या सामन्यांचं अ, पंचगिरी करत आहेत आणि हे दोन्ही प- संघ व्यवस्थापक नात्यानं मामे भाषा म्हणून ओळखल्या जातात. या पंचक्रोशीत अ, पिसोर्दा केंद्रात अ, पिसोर्दा केंद्रातच नव्हे तर संपूर्ण या पंचक्रोशीत या दोघांना नंदकिशोर मसराम सर आणि विलास अ, कुमरे सर या दोघांना मामा भाषाची जोडी म्हणून ओळखलं जातं. हे एक विशेष. आणि या मामा भाषाच्या जोडीचा अंतिम सामना या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. अ, रेड रे, अ, लाल कलरचं जे जर्सी प्र- प्रदान अ, परिधान केलेली आहे ती आहे तो- थोटेबोडी संघ. I P S Thotebodi असेल त्यांच्यावर लिहिलेलं आहे. एक इनोव्हेटिव्ह प्रायमरी स्कूल म्हणून या थोटेबोडीचा अ, नाव लौकिक आहे. आणि निळ्या क्रमांकाची ज- निळी जर्सी आहे ती खडकी संघाची आहे. अतिशय उत्कृष्ट आणि रोमहर्षक सामना या ठिकाणी मा- मार- गडी मारण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या ठिकाणी अ, चकवण्यात यशस्वी ठरला तो अ, खडकी संघातील अ, खेळाडू. आणि पंच म्हणून दोन्ही पंच म्हणून मामे भाषेत संघ व्यवस्थापक आहेत या अम, दोन्ही संघाचे नंदकिशोर मसराम सर क- करत आहेत आणि अ, विलास अ, अम, कुमरे सर याचे पंच म्हणून आहेत. अ, सरपंच म्हणून आपले अ, विजय कन्नाके सर आहेत आणि दुसरे अ, सरपंच आहेत घनश्याम अ, श्रीराम सर. या ठिकाणी गुणलेखक, वेळाधिकारी आणि परत एक अ, प- पंच म्हणून उमाकांत धक्का सर धक्काते सर आहेत. वेळाधिकारी म्हणून सुरेश कोहा सर आहेत आणि गुणलेखक म्हणून मीनाक्षी मडावी मॅडम आहेत आणि यांच्या सोबतीला सुरतिका मॅडम आहे. अशा प्रकारे एकंदरीत हा अंतिम सामना, रोमहर्षक सामना, संपूर्ण प्रेक्षकांना खिळवून ठेवणारा हा अंतिम सामना या दोन संघादरम्यान चालू आहे. अतिशय अ, अ, एक खेळ भावनेतून एक रंजक पद्धतीनं आपण क्रिकेटमध्ये बिली बोर्डनला पाहिले असाल, तो ज्या पद्धतीच्या अ, हावभाव करायचं, प्रेक्षकांना एंटरटेनमेंट व्हायचं, त्याच प्रकारचं काहीच अनुभव या ठिकाणी विलास कुमरे सरांच्या मा- अ, एक पंच म्हणून अ, दिसत आहे. एक एंटरटेनमेंट, हसत खेळत खेळ म्हणता येईल त्याला, अशा प्रकारचा अ, भाव अनुभव या ठिकाणी अंतिम सामन्यात. पहा, केस कापलेला अ, थोटेबोडी संघाचा एक छोटासा प्लेअर गडी मार गडी आउट करण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु त्या ठिकाणी त्या प्रमाद झालेला आहे, फाऊल झालेला आहे. एक अतिशय उत्कंठावर्धक, जोशपूर्ण, चुरसपूर्ण हा सामना दोन संघादरम्यान खेळला जात आहे. अतिशय अटीतटीची लढत ब- बघायला मिळत आहे. गडी मार आउट करण्याचा प्रयत्न केला तो थोटेबोडी संघाने, परंतु चकवण्यात यशस्वी ठरला आहे तो अ, खडकी संघ. बघा, अतिशय अतिशय, परंतु या ठिकाणी त्यांनी बॉर्डर क्रॉस केले, फाऊल झालाय. परत तो खो खो देतोय, आपला फाऊल काढलेला आहे. हं? अ, संघा अ, थोटेबोडी संघाने. चला बघूया थोटेबोडी संघ आणि या ठिकाणी टाइम आउट झालेला आहे. त्यांचा निर्धारित वेळ पाच मिनिटाचा वेळ आज संपलेला आहे. आपण या ठिकाणी थांबणार आहोत. चला प- तर आपण पुन्हा दुसऱ्या हाफ नंतर भेटत आहोत. अ, अ, दुसऱ्या हाफ नंतर भेटत आहोत. एक अतिशय सुरसपूर्ण सामना, अ, सुरस सा- पूर्ण सामना या दोन संघादरम्यान चाललाय आणि या स- अ, सामन्याचे अम, अम, पंच आहेत नंदकिशोर मसराम सर, दुसरे दुसरे पंच रिप्लेस झालेले आहेत अ, अ, विजय कन्नाके सर. दोन संघ व्यवस्थापक, दोन संघ व्यवस्था उत्कृष्ट संघ व्यवस्थापक आणि उत्कृष्ट पंच म्हणून ज्यांचं नावलौकिक आहे असे हे अ, विलास कुमरे सर आणि नंदकिशोर म- मसराम सर या ठिकाणी उपस्थित आहेत. हं? पंच म्हणून आता उत- अ, कामगिरी बजावतात विज- विजय कन्नाके सर, जो थेट माग- अ, क- कालच अ, पुण्यावरून आलेत. त्यांचं एक अभिनंदन करावं लागेल की त्यांच्या अ, वनवा आणि ती ही कादंबरी राज्यस्तरावर नियुक्त सिलेक्ट झालेली आहे, तिला पारितोषिक मिळालेलं आहे. त्यांच्यासाठी संपूर्ण केंद्राच्या वतीनं, संपूर्ण तालुक्याच्या वतीनं त्यांचं आपण अभिनंदन करणार आहोत. त्यांचा त्यांच्या पुढील भविष्यासाठी अ, आपण शुभेच्छा देणार आहोत. असा हा अंतिम सामना पहिला पहिला हाफ झालेला आहे आणि दुसऱ्या हाफला आता सुरुवात करत आहोत. उत्कृष्ट आमचे अ, क्रीडा अ, समालो अ, समालोचक आ- आहेत. अ, या ठिकाणी प- पंच म्हणून मा- सोनाली मासुरकर मॅडम आहे, अ, मीनाक्षी मळावी मॅडम आहे आणि टायमर वेळाधिकारी म्हणून सुरेश कोवा सर आहेत, जे आतापर्यंत अंतिम सामन्यापर्यंत एक पंचांची उत्तम भूमिका त्यांनी बजावलेली आहे. सोबतीला आहेत उमाकांत धक्काते सर, अ, जे वयाने ज्येष्ठ आहेत आणि तेवढ्याच सामन्यांचा उत्कृष्ट सामन्यांचा अनुभव अ, उमाकांत धक्काते सरांच्या पाठीशी आहे. आणि या कार्यक्रमाचे आयोजक, संयोजक किंवा येथील स्थानिक मुख्याध्यापक म्हणून नरेंद्र भाऊ मशाखेत्री सर या ठिकाणी उपस्थित आहेत. या अंतिम सामन्यांचा ते आस्वाद घेत आहेत. या ठिकाणी प्रेक्षक म्हणून पंचक्रोशीतील संपूर्ण गाव लोक आलेले आहेत आणि ते आपल्या खेळाडूंना अ, प्रोत्साहन देऊन, पाठिंबा देऊन त्यांचा उत्साह वाढवण्याचा प्रयत्न करतायत. इथली जनता, इथलं स्थानिक सपोर्टर दोन्ही संघांसाठी तेवढाच सपोर्ट आहे. एक अ, या सामन्यांचा विशेष म्हणजे अ, मोठ्या शाळांना, ज्या माध्यमिक शाळा आहेत त्या माध्यमिक शाळांना धक्का देत, टक्कर देत, तुल्यबळ लढती देत हे दोन्ही प्राथमिक शाळा या अंतिम फेरीत पोहोचलेल्या आहेत. हे विशेष या सामन्याचं एक वैशिष्ट्य जर म्हणता येईल तर हे म्हणता येईल. हम्म. एक अ, उत्कृष्ट अ, सामन्याचं अम, प्रदर्शन म्हणावं लागेल नक्कीच. म्हणजे कोणीही अ, वरचढ नाही किंवा कोणीही अ, हारजीत मानायला तयार नाही. उन्नीस बीस असा बिलकुल अ, टफ चाललेला हा सामना. खूपच सुंदर असं अ, या सामन्याचं अ, वर्णन म्हणता येईल. एक अ, क- कोरेगावच्या अ, किंवा के- पिसेवडधा के- या केंद्रस्तरीय सामन्याचं अ, एक इतिहास म्हणता येईल, एक माइलस्टोन म्हणता येईल की दोन्ही अ, प्रायमरी विभागाच्या प्रायमरी शाळा ह्या दोन्ही अ, अंतिम फेरीत पोहोचलेल्या आहेत आणि अंतिम फेरीत पोहोचलेला हा अ, हा असा रोमहर्षकारी एक सामना.
निळ्या जर्सीत असलेले या ठिकाणी आउट करण्याचा प्रयत्न आणि आउट करण्यात सफल झालेला आहे खडकीचा खेळाडू. चला बघूया. एक छोटासा लाल जर्सी परिधान केलेला एक थोटेबोडीचा खेळाडू वेली काढताना चकवताना तो सरळ खुंटावर गेलेला, खुंटावरून त्यांनी खडकीच्या संघाला चकवलेला आहे. सध्या सरळ स्ट्रेट उभं राहून बाहेर बाहेर उभा असलेल्या खेळाडूंना आउट करण्याचा प्रयत्न हा खडकी संघाचा. बघूया, चकवण्याचा प्रयत्न करतो, तो धावतो, खूप जोरात धाव मारतो, परंतु त्यांनी चकवण्यात हुल देण्यात यशस्वी ठरला तो थोटेबोडीचा खेळाडू. आणि एक छोटासा I P S innovation primary school म्हणून ज्याचं नाव लौकिक आहे अशी ती थोटेबोडीची शाळा, त्यातला खेळाडू तो आपल्या ग्राउंड सोडून बाहेर गेलेला, निश्चित तो फाऊल झालेला असावा. पंचांनी त्याला तशी ताकीद दिली आणि परत तो उलट टपा. बरं, सर्वप्रथम आपलं शुभ नाव?
माझं नाव समीर नावाचे कोरेटी सर.
हा समीर, मी तुला आता तो जो अंतिम सामना आहे, केंद्रस्तरीय क्रीडा संमेलनाचा अंतिम सामना खडकी आणि थोटेबोडी या दोन संघादरम्यान चाललाय.
हो सर.
आता पहिला हाफ संपलेला आहे.
हम्म हम्म.
आता जो काही सामना झाला
माध्यमिक विभाग
हा हा
त्या सामन्याबद्दल तुमचा एक प्रेक्षक म्हणून तुमचं काय मत आहे?
व्हॉलीबॉल मुले अंतिम सामना पिसेवर्धा भातोंडी या ठिकाणी पिसेवर्धा हा संघ दोन्ही बॉल जिंकून विजयी झालेला आहे.
सर, आम्ही जेव्हा लहान होतो आम्हाला तेवढा प्रेझेन्स ऑफ माइंड नव्हता, पण या छोट्या छोट्या मुलांना पाहून असं वाटते का एवढ्या छोट्या वयामध्ये एवढा कसं का बाबा जजमेंट वगैरे
विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन, तसेच पराजित संघाचा
बिलकुल
जमतो नाही का सर?
सुद्धा हार्दिक अभिनंदन.
बिलकुल बिलकुल.
यांच्याकडे पाहून खूप काही शिकण्यासारखं आहे.
अच्छा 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 हा, धन्यवाद.
हम्म
खरंच मुलांचं जे प्रेझेन्स ऑफ माइंड आहे, समय सूचकता आहे, आणि ह्या सगळ्या बाबी या खेळ भावनेतून म्हणजे खेळातून शिकल्या जाते.
हम्म हम्म.
ऐन वेळेवर कुठला डिसिजन घ्यायला पाहिजे, कुठला निर्णय हा संघासाठी आणि स्वतः
बरोबर सर. हा हा हा
यानंतर मुलींच्या व्हॉलीबॉल माध्यमिक विभाग सुरू होत आहे.
वैयक्तिकरित्या फायदेशीर हा निर्णय घेण्याची क्षमता या खेळाच्या माध्यमातून आणि भविष्यात या निर्णयाचा, या गुणांचा तो जीवन जगत असताना या गुणांचा खूप मोठा फायदा होतो.
कोरेगाव वर्सेस दोन्ही संघांनी उपस्थित व्हावं. माध्यमिक विभाग अंतिम सामना, माध्यमिक विभाग व्हॉलीबॉल मुली, भातोंडी वर्सेस कोरेगाव.
हा, परत आपल्याला हे जे पूर्ण आयोजन करण्यात आलं, आज अंतिम सामना आहे समीर, हा हा अंतिम सामना आहे, आज हा शेवटचा दिवस आहे.
हा हा
गेले तीन दिवस आपण राबता आहोत.
हो सर.
या एकंदरीत क्रीडा संमेलनाबाबत, या टुर्नामेंट बाबत गावकरी म्हणून हा तुमची काय भूमिका आहे किंवा काय मत आहे तुमचं?
जो काही सर हा जो कार्यक्रम सुरू केलेला गेलेला होता क्रीडा आपला नाही का सर, याच्यासाठी आपल्या गावातील तरुण मुलांनी खूप काही सहकार्य केले आहे सर. आम्ही सुद्धा खूप इथे रात्र रात्रभर राबलेलो आहोत.
बिलकुल बिलकुल हा बिलकुल बिलकुल हा
ग्राउंडची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था असेल किंवा काही असेल नाही का सर, हे सर्व आपल्या गावकरी लोकांनी हे केले आहे.
हा हा
त्यांच्याबद्दल मी माझ्या वतीनं आणि तुमच्या वतीनं सुद्धा आभार मानते त्यांचा.
ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद समीर, आमच्या युट्यूब चॅनलला मुलाखत दिल्याबद्दल आपलं आभार.
हा,
कॅमेरावर गुलाब मनेस, डंबाजी बेंदाम, thank you.
Thank you sir.